सुंदर असा ब्रिज केलेला आहे, गाडी वगैरे आहे,
बोट भाई, कोलीने बनवलं, चिन्मय कोली.
खाली बोट पण आहे. चिन्मय गोली कोण आहे करणारा त्यांनी केलेली आहे. आणि इकडं झाडं वगैरे आलेली आहेत. आणि इकडं पेंटिंग वाल्यांची पेंटिंग बघा.
मेहनत याला मेहनत जास्त आहे.
मस्त वेल्डर वाले बघा काय केलेले आहे. शेगडी बघा, इथं ग्राइंडरची मशीन केलेली आहे. जादू वाजव. डिंग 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 डिंग. स्टॉप.
आता बघ, ते पिकअप होते.
हो रे. तर नमस्कार मित्रांनो, तर एक आजच्या आपल्या नवीन ब्लॉगवरती पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपले कॉलेजमध्ये तंत्रप्रदर्शन आहे. तर आज खूप मजा येणार आहे, कारण की खूप वेगवेगळे प्रयोग आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चल तर आता मग आपण लवकर जाऊया. सर आता मी तुम्हाला सर्व प्रोजेक्ट दाखवतो. हा बघा विमानाचा आहे, चंद्रयान 3 मिशन. बघा सर्व दाखवतो. हा बोल बघ. गावात हिरो दिसतोस रे तू. काय केलं दाखवा. बघा इथे एकविरायाची सुंदर अशी प्रतिमा केली आहे. यो काय रे काचांचं केलाय?
सौर एनर्जी.
सौर एनर्जी चाटकर.
चाट होता अबे.
मग इकडे बघा मेकअप वाले काय काय केलेलं आहे. हे काय केलंय
नेलाट आहे.
काय
नेलाट.
आपल्याला माहित नाही. या काय केलंय
डमी.
हे बघा मेहंदी. ठीक आहे, ड्रायर. आणि हा बघा ब्रिज केलेला आहे सुंदर असा. हे ब्रिज करणार कुठं आहे? ब्रिज करणार कुठं आहे? इकडे इकडे.
हा बोला.
ब्रिज तुम्ही गेला, किती खर्च आला तुला?
खर्च खूप आला, पण काय करणार आम्हाला.
अरे याचा नाही तो, यांचा.
मग कोणाचा आहे?
थांब भाई, आमचा माणसं येतात
माणसानं लवकर तुझी. हा बघा सुंदर असा ब्रिज केलेला आहे, गाडी वगैरे आहे,
बोट भाई, कोलीने बनवलं, चिन्मय कोली.
खाली बोट पण आहे. चिन्मय गोली कोण आहे करणारा त्यांनी केलेली आहे. आणि इकडं झाडं वगैरे आलेली आहेत. आणि इकडं पेंटिंग वाल्यांची पेंटिंग बघा.
मेहनत याला मेहनत जास्त आहे.
याशाला मेहनत आली रोडला, याला जास्त मेहनत काय.
याला जास्त मेहनत लागली. हा, याला खूप मेहनत लागली, खूप मेहनत घेतली.
हो. बनवणारा कोण आहे?
या बाकीच्या जास्त लागलं नाही.
मेन प्रोजेक्ट केलेला आहे तो कोण आहे?
आम्ही आहोत, हे आहेत, आम्ही आहोत आणि अजून दोन पोरं आहेत.
तुम्ही सर्व. अजून दोन.
हे बघा इलेक्ट्रिशियन वाल्यांचे बल्ब, कॅम्प्युटर, काय ना वेल्डरवाले बघा काय केलेले आहे. शेगडी, एकदम शेगडी वेल्डरवाले कोणी केलेले आहे? हा एकवीराचा तुम्ही केलेला आहे. हे बघा एकवीराचा हा आई केलेला आहे. सुंदर अशी प्रतिमा. करायचा असेल तर सांगा, यांच्याकडे तुम्ही ऑर्डर देऊ शकता. अरे भाई तर ना भाई,
बिस्किट लावून ये.
Sairaj Patil नाव आहे बघ, Sairaj Patil आहे. वाडाव.
सगळ्यांनी उत्तम जागा सोडू नका, वस्तू सांभाळा आपल्या.
हा बघ Sairaj Patil. ओके चल. बघा इथं ग्राइंडरची मशीन केलेली आहे. सर्व वस्तू जॉब वगैरे केलेले आहेत, सर्व हँडमेड आहेत. तर हा बघा आपला प्रोजेक्ट, हे आपला प्रोजेक्ट ठेवतो. आपली तोप दाखव मानव, मानव आपली तोप दाखव. हे बघा मित्रांनो, हा
तोप आहे आमचा प्रोजेक्ट आहे तो तोप तोप आहे आमची तोप.
हा तोप आहे आमचा.
शिवाजी महाराजांची आम्ही शिवकालीन तोप बनवलेली आहे आणि आमचा आता नंबर येईल असं आम्हाला वाटतंय हो यावर्षी.
<laughs> बघूया. आणि त्याच्या आतमध्ये ना वाजते एकदम खतरनाक.
आणि आमचा टाकाऊ पासून शिकाऊ आहे आमची तोप.
चला तर लवकर आता आपण पण एक बेंच धरूया.
त्यांना आमचा नंबर आहे, काय पण करा.
आमचाच नंबर आहे, बघूया कोणाचा नंबर येतोय. हीच जर तर हीच आपलीच जागा आहे. चल 35 नंबर, 35 नंबरला ठेव आपली टोप, शिवकालीन तोप. अशी तोप तुम्ही कुठे नसेल पाहिली, एवढी सुंदर अशी तोप. याच्या आतमध्ये जाणारी बॉम्बची दारूज आणि इथना फाट कसे फटणार. हे बघा आपले फटाके याच्या आतमध्ये टाकायचे आहेत. आपली माल आता सोडलेली आहे, याच्या आतमध्ये आहेत आपले बॉम्ब आणि तोफ. हा सर्व पेंट वगैरे मानवनी केलेला आहे. हा बटाटा सोलायचा सुंदर असा केलेला आहे. आणि याचं नाव काय? मशीन वाईज केलेला आहे बघा, एकदम रिअल मध्ये. आणि बघा बटाटी सोलाचा एकदम छान प्रकारे. एक बटाटा करून दिसेल का आपल्याला?
भरली पाण्याची तर आपण हा सेन्सर लावू शकतो तिथे. हे बघा.
हा, तर मित्रांनो, हे बघा, याही काय काय बनवलेलं आहे. हे याचं नाव काय? आणि
कंस्ट्रक्शन काम करायला.
आणि ही कसली मशीन आहे?
बेरिंग पुली होती, बेरिंग काढण्यासाठी.
बेरिंग काय? बेरिंग काढण्यासाठी. आणि ही मार्किंग, हा मार्किंग.
मार्किंग ब्लॉक.
आणि हा पाईप वाईज आणि हा वेल्डिंग मशीन. आणि हा काय? रॉड कटिंग काय? रॉड कटिंग केलं ते. आयन बघा, इथं बादशासारखा सर्वांचे हात मिळवतोय. हे बघा, तोफची दारूच उडव, चल लवकर.
सर.
हे बघा किती दारू आहे.
रांगोली काय रांगोली?
हा, इथे यांची पण तोफ आहे.
कशी चाक लावली मस्त.
चल ट्रायल लवकर, उडवून टाक तोफ. विघ्नेश, विघ्नेश उडल काय? आया पैसे संपलं.
अरे नीट टाकले ना? होईल होईल होईल.
ट्राय मारू आपण, होईल.
थांब.
पहिले वाट टाक, पहिले वाट टाक.
अरे संपूर्ण वाट टाक ना पहिले भावा.
तुम्ही असं ऐन टायमाला नका हे करू.
वाट लागलो.
भावा अशी वाट लागल.
इज्जत जाईल ना इथं. कुठून आणला ड्रायव्हर?
वाद घे, वाद घे, वाद घे.
कुठून आणला?
प्रथमेशचा.
सिनियर मुलांचा होतो.
कर दारू नीट टाक.
उलटा टाक.
असा नाही उलटा. तो कशाला टाकतोय?
पहिले ती भेटल नाही.
उलटा नको, उलटा नको.
मी काय म्हणतो, तो कशाला टाकतोय? डायरेक्ट दारू टाक ना.
त्याच्यापेक्षा सर फुरकी होई, सुरसुर होई, वाजत नाही.
हा, नाही होत.
नाही सर.
मी सांगतो ते कर.
त्याला आहे ना तो होल मोठा करायला पाहिजे होता.
दारू तू टाक. अरे तू दारू टाक त्यात आणि पॅक कर.
फुल भर, पूर्ण भर, पूर्ण भर.
नाका पूर्ण.
पूर्ण पण नको एवढी.
अरे वाजल भाई.
किती भरली?
भरली बरोबर. लय भरायचे येऊ नको सर, असू दे सामा.
घे घे घे. नाही नाही ऐक ना, ते कशाला भरतो? ए अरे इथं का हे घे ना, का पाला घे आणि तो भर.
घे, चल बस, चल. लाव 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 लाव.
पाला भर, पाला.
म्हणजे लाव, चल लाव, चल.
अरे पाला भर त्यामध्ये. अरे
वाद तरी नाही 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 सर.
एअर एअर पॅक कर तू, पाला भर.
नाही सर, वाजल.
घे रे पाला भर, काहीतरी टाक.
काहीतरी भर.
सूत बीत घे, सूत गुंडल.
हा, नाहीतर ती घे चल.
यो योच घे, पेपरच घे, पेपरच घे, एक पेपरच घे.
चल, घे ही.
पेपर टाक, पेपर टाक. वाद ते आतमध्ये टाकायला पाहिजे होती सर. ही काय वात आहे?
नाही ती वाद.
नाही नाही, बरोबर आहे.
घे चल, भर भर, वाजव वाजव. मिशन सक्सेस व्हायला पाहिजे हो.
ए मानव.
चल.
वाजला जाता लागला बघ. आया खैरे मिशन फेल. खतरनाक. ओ क्लास क्लास एकदम क्लास. एकदा वाजव. लाव लाव चल लाव चल. अरे फाट फाट. खतरनाक रिंग आली. ये खतरनाक पैसा वसूल. काय तर आपली तोप सक्सेस झालेली आहे. आणि हा बघा मित्र आपला जयेश, अजय लोबी, अजय लोबी. आणि आपला प्रोजेक्ट झालेला आहे सक्सेस. आणि आस्वाद कुमार. हे बघा यांची तोप आहे ना ती खूप मस्त आहे. मानव चल आतमध्ये ठेवू आता. मग
नाही, इथं आपला दोघांचा
एकदाच दोन. विघ्नेश आपला नंबर येईल नाही,
मग याडे आपला 100%. ठोकते थांब खाली ठोकतो.
एकदम फिट्ट करो, नंबर आपलाच पाहिजे.
हा ना मित्रा,
ए गर्दी त्याला साईडला करा गर्दी.
मला लागन ते अजून. खाऊ गोष्ट आहे, खाऊ गोष्ट आहे.
तो आता सेटअप केलेली आहे.
हात धुवून घे.
साधू चल आता कॉलेजला येतोय, लाज वाटते काय? नंबर येणार का भावा? आपला नंबरच यायला पाहिजे. नंबर येणार ना भावा? काय ते बघा दारू मध्ये फुल हात माखले आहेत आणि पहिला नंबर आपलाच यायला पाहिजे. आता बघूया ते कोणाला नंबर देतात.
100% आपण एवढी मेहनत केली, आपल्याला नंबर पाहिजे.
पाहिजे म्हणजे पाहिजेच.
26 जानेवारीला या, 26 जानेवारीला, 26 जानेवारीला या, मी then number तुम्हाला.
26 जानेवारीला तू देशील काय देशील?
हा वडापाव एक एक वडापाव नाही, एक एक काहीतरी then.
वा
26 जानेवारी समजेल.
बघूया काहीतरी 26 जानेवारीच्या दिवशी देणार आहे. चला लवकर,
याला याला then मी याला.
तो सगळाच खाते. आणि मित्रांनो आपला प्रोजेक्ट सक्सेस व्हायलाच पाहिजे. आता दोन वेळा सक्सेस झालेला आहे आणि दुसरे वेळ दोन वेळ सक्सेस झाला. आणि आता फायनल आहे निकाल, तेव्हा समजणार कोण विन होतोय. शिस्तीमध्ये लाईनीत राहिलेले आहे.
सरांना दिसू नको का फक्त. मित्रांनो पाहू शकता अजून सर आले नाही, सर्व सरांच्या स्वागताला तयार आहे तिथे. आणि वेगळी स्माईल बघू शकता तुम्ही, काय कातील स्माईल आहे.
ओय! तो पाहू शकता. अरे उडवा. ते प्रयत्न करतायत. आणि इथं आमची दुसरी तोपची प्लॅनिंग चाललेलं आहे.
कागद घे, कागद घे, कागद घे. अरे तू का
सर तिकडे तापलेले आहेत, बस बस करत आहेत. आणि इथं ABP news इथं उपलब्ध.
अरे बस घे, बस घे.
विघ्नेश बस तिकडे डेपोत आहे.
ये लवकर लवकर. आई वर 2 मिनिटं सर. I I आमले. ए वाजव वाजव.
ए सर, भाई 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 भाई, धुवा धुवा. आणि दुसरा आमचा फ्लॉप झालेला आहे, पण वाचला शेवटी. इकडं अरे सर बोललो वाजवा वाजवला.
चॅनलचं नाव काय?
Sairaj Patil. आणि इथे यांचा वादावाद झाला थोडा, लवकर लावली बोलते एक जण
आम्हाला ते माहिती कोण आले. साईराज.
असं.
काहीतरी हे बघा, आता आपण आतमध्ये आलो आहेत आणि सर्वांचे प्रोजेक्ट लावलेले आहेत. हे बघा, आणि आपली तोप एकदम खतरनाक उडलेली आहे. चल इथे इथं बसूया.
हे बघा, आपण आता आपली तोफ घेऊन इथे बसलेलो आहोत आणि बघा इथे सर्व आहेत. आता एका एकाची प्रोजेक्ट चेक करतील सर आणि कोणाला नंबर देतील ते बघतील. किती जण आहेत बघा.
ये फिट नहीं है, इसलिए मैं दिखा नहीं। इसमें स्क्रू क्यों होता था तो आप मैं करके ये मार्किंग ब्लॉक है, ये स्क्राइबर है।
जादू येईल, जादू येईल. अरे बंद कर ना त्रास वाढ त्याचा.
डिंग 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 डिंग, जादू आलो. डिंग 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 डिंग. चालू करा, चालू करा, काय दाखवा.
चालूच केलंय.
आली काय?
इथे बघ, हे त्यांच्यामध्ये फरक पडतोय. हे त्यांनी काय बघ किती मस्त दिलाय. अरे बाई,
दाब आता काय होईल दाबला तर?
तो स्टॉप होता.
स्टॉप.
आता बघ, ते पिकअप होते.
हो रे, भारी. काय तर असं
डार्क घे गुलाबी. अरे
डार्क लाव, वाट लाव माझी.
कुठं होतंय?
अरे काय नाही होय, नुसतं आहे ते.
थांब थांब.
अरे ऍक्टिंग येड्या, दाखव असा फक्त.
अरे क्ले आहे वाटतं.
अरे नाही लाग,
असा नाही बा, असा लावायचा.
अरे नाही लाग हो.
असाच नाही लावता.
<laughs>